ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पोलीस मुख्यालयातील पेट्रोल पंपावर कर्मचाऱ्याला मारहाण, कोल्हापुरातील घटना, मारहाणीत दोघेजण जखमी. कोल्हापुरात पोलीस मुख्यालयातील पोलिसांच्या पेट्रोल पंपावर पैशांच्या वादातून दोघांनी ड्युटीवर असलेल्या साध्या वेशातील पोलीस कर्मचाऱ्यास मारहाण केली. रात्री बाराच्या सुमारास झालेल्या घटनेत कॉन्स्टेबल अल्ताफ वाहिद कुरेशी आणि पेट्रोल पंपावरील कर्मचारी किरण रवी आवळे हे दोघे जखमी झाले.
अटक केलेली आहे. पेट्रोल पंपावर परवा दिवशी रात्री पेट्रोल पंपावर दोनशे रुपये त्यांनी डिझेल भरल्यानंतर गुगल पे आहे का असं विचारलं होतं. गुगल पे नसल्याचं सांगितलं. त्याच्यावरून त्यांनी पेट्रोल पंपावरचा कामगार आणि पेट्रोल पंपाचे मॅनेजर यांना पेट्रोल पंपाचे मॅनेजर यांना दगड फेकून मारलाय आणि तो पेट्रोल पंपाचा कामगार आहे त्याला काठीने मारहाण केलेली आहे. तर ती गाडी आणि त्यातली चार आरोपींना आपण अटक केलेली आहे. अद्याप तीन आरोपींचा शोध सुरू आहे.
टोटल सात होते ना?
सात ते सात लोक.